प्रतिभा धानोरकर यांचा दणदणीत विजय, वणीत कार्यकर्त्यांचा जल्लोष. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या. त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करत मोठ्या विजयाची नोंद केली. या विजयानंतर प्रतिभा धानोरकर यांची विजयी मिरवणूक व जल्लोष विविध ठिकाणी करण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून वणी येथे प्रतिभा धानोरकर या निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल विजयाचा जल्लोष करण्यासाठी काँग्रेस नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात टिळक चौक येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यकर्त्यांचा जल्लोष मोठ्या उत्साहात होता. फटाक्यांची आतिषबाजी करीत या ढोलताशेच्या तालावर कार्यकर्ते ठेका धरत विजयाचा आनंद घेत होते. यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिभाताई धानोरकर यांचा चंद्रपूर आपला लोकसभा मतदारसंघ दणदणीत विजय झाला. कमीत कमी 2 लाखाच्या वर. आम्ही यापूर्वी सांगत होतो का प्रतिभाताई धानोरकर 2 लाखाच्या वर येतील असा अंदाज होता आम्हाला, अंदाज खरा ठरला. प्रतिभा धानोरकर एक सर्वसामान्य जनतेचा विजय म्हणून झाला. सर्वसामान्य जनतेला विश्वास टाकला प्रतिभा धानोरकर, त्यामुळे 2 लाखाच्या वर या मतदारसंघात आल्यामुळे प्रचंड असं उत्साह जनतेमध्ये आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, यामध्ये प्रचंड उत्साह आहे. त्या उत्साहाचं एक सीमा नाही राहिली. त्यामुळे प्रचंड एक टिळक चौकात इथे मोठा जल्लोष सुरू आहे. त्यामुळे प्रतिभाताई धानोरकर येणाऱ्या 5 वर्षात संसद, सर्व देशाचे सर्वोच्च संसद आहे, त्याच्यामध्ये आपले सर्वसामान्य गरीब जनतेचे प्रश्न, सर्व बेरोजगाराचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न उचलतील व सर्वसामान्य न्याय देतील. कारण हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा असून सर्वसामान्य टाकलेला विश्वास, हा विश्वास आम्ही सर्वांनी सर्व जनतेने कायम ठेवल्यामुळे हा प्रचंड विजय झाला. 2 लाखाच्या वर विजय झाल्याबद्दल सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो व धन्यवाद मानतो.
महाविकास आघाडीच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. महाराष्ट्र जनतेला प्रामुख्याने ईडीचा वापर, सीबीआयचा वापर आणि पक्ष फोडणे, शरद पवार राहो, काँग्रेस राहो की तुमची शिवसेना राहो, हे फोडाफाडीचं राजकारण जनतेला पसंत आलं नाही. त्यामुळे महागाई, बेकारी, भ्रष्टाचार, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, या सगळ्यांचा रोष जनतेने व्यक्त करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. हा जनतेचा कौल आहे आणि ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली होती. आणि परत मी एकदा सर्व जनतेचे आभार मानतो. त्यांनी काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे.
सर, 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 मी एक म्हणतो का बा, ज्या पद्धतीनं चंद्रपूर लोकसभेचा आपण आरसा आत्ताच पाहिला आहे, त्याच पद्धतीनं वणी विधानसभा क्षेत्रातलं ज्या पद्धतीचं बदल काही होणार का बा?
निश्चितपणे होतील. निश्चितपणे विधानसभेमध्ये याचा निकाल तुम्हाला वणी म्हणूनच नाही, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे तुम्हाला महाविकास आघाडीचा डंका.
Trinity, the School of Learning with CBSE curriculum, IIT and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches 6 acres campus. Trinity, the School of Learning, a CBSE curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on IIT, JEE, NEET Foundation. Facilities offered: AC classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported CBSE curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, IIT, JEE and NEET Foundation Program, physics, chemistry, maths laboratory, music, dance room, spacious AC library, hostel facility available. Sports offered: cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call 8879529999.